भव्यदिव्य रॅलीच्या माध्यमातून आम्ही नामनिर्देशन भरलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाचही जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीच्या उमेदवारांचे नामनिर्देशन आम्ही भरलेले आहेत. निश्चित मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की यावेळेस आपण सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं, ही आपल्या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मी मतदारांना आवाहन करतो.
दादा, समोरची रणनीती कशी असणार आहे आता प्रचाराच्या निमित्तानं?
निश्चित स्वरूपामध्ये उद्या नामनिर्देशन भरण्याची शेवटची तारीख आहे. आमचे पूर्ण नामनिर्देशन भरलेले आहेत. उद्या आम्ही सर्व उमेदवारांचे AB form दाखल करणार आहोत आणि अधिकृतरित्या प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये आमचे सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आतापर्यंत केलेल्या विकासाच्या या पूर्ण मोहिमेमध्ये प्रत्येक घराघरामध्ये जातील, प्रत्येकाचे त्या ठिकाणी आशीर्वाद घेतील आणि आम्ही कशा पद्धतीने विकास करणार आहोत, कशा पद्धतीनं सर्व गावांना सोबत घेऊन कायापालट करणार आहोत, काय विकास करणार आहोत, हे जाहीरनाम्याच्या माध्यमातून आमचे सर्व उमेदवार प्रत्येक घरामध्ये जातील आणि आपला प्रचार त्या ठिकाणी करत राहतील.
नगर परिषदेत आपला विजय झालेले नाही, नगरसेवक नगराध्यक्ष झालेले नाही, त्याचा काही परिणाम होणार का आपल्या जिल्हा परिषद?
निश्चित काही नाही. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अत्यंत 12 दिवसामध्ये ती तयारी केलेली होती आणि 12 दिवसामध्ये ती तयारी केलेली असतानाही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व 23 उमेदवार मैदानामध्ये उतरलेले होते आणि एक चांगल्या पद्धतीचा कौल आम्हाला अपेक्षित होता, परंतु जनतेनं दिलेला कौल आहे, जनतेनं दिलेला निर्णय आहे, तो आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही शहरात असेल, तालुक्यात असेल काम करत आलेलो आहेत आणि भविष्यातही काम करत राहणार आहोत.
उमेदवार निश्चित झाले का पूर्ण?
पूर्ण आमचे उमेदवार निश्चित झालेले आहेत. त्यामुळं सर्व उमेदवार मागच्या बऱ्याच दिवसापासून तयारी करत होते. आज त्या माध्यमातून त्यांचे नामनिर्देशन भरलेले आहेत, फॉर्म भरलेले आहेत आणि उद्यापासूनच सर्व प्रचाराला त्या ठिकाणी लागतील.
पक्षाकडून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले, काय सांगणार आपण याच्या बाबतीत?
सर्वप्रथम तुम्ही आमचे आमदार, लोकप्रिय आमदार राजेदा विटेकर यांनी जे तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचे 5 जिल्हा परिषद सदस्य आणि 10 पंचायत समिती सदस्य उमेदवार दिले आणि त्यांच्यामुळं आम्हाला निश्चितच तालुक्यात फायदा होणार आहे. त्यांना कार्यक्षम आहेत, विकासाचे काम करतात. आजपर्यंत तालुक्यात वर्षात बऱ्याच गावांना त्यांनी विकासाचे निधी दिलेला आहे आणि भविष्यात होणारे कामासाठी निश्चित फायदा होणार आहे. राजेदामुळं इथल्या पाचही जागा आणि 10 पंचायत समिती निवडून येतील असं मला खात्री आहे.
प्रचाराची रणनीती कशी असेल?
प्रचाराची रणनीती, प्रचार तर आमचा चालूच आहे. ज्यावेळेपासून आमदार राजेदा विटेकर निवडून आले त्या दिवसापासून प्रचार चालू आहे, त्यांचा संपर्क चालू आहे. ते नेहमी पाथरी शहराशी, पाथरी तालुक्याशी संपर्कात असतात. ग्रामीण भागात मला शहरापेक्षा तुम्हाला जे वाटलं ते ग्रामीण भागात याच्यापेक्षा जास्त आम्हाला मदत भेटेल आणि त्यांच्या सहकार्यामुळं आणि सर्व कार्यकर्त्यांमुळं पूर्ण जागा निवडून येतील अशी मला खात्री आहे.
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्कलमधल्या नागरिकांना, जनतेला काय आवाहन करणार?
त्यांना आवाहन करतो की आपले महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे आणि एक आमदार आपल्याला सत्तेमधलं मिळालेला आहे आणि आज जिल्हा परिषद पंचायत समिती जर निवडून आल्या आमच्या पक्षाच्या तर निश्चितच आमदारांना सुद्धा काम करायला सोपं जाईल आणि एक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदार हे यांच्यामुळं तालुक्याचा विकास होईल. त्यामुळे सर्व जनतेला विनंती करतो, पाचही सर्कलमध्ये नागरिकांना, मतदारांना विनंती करतो की राजेदाच्या पाठीमागे राहून राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार निवडून द्यावेत अशी माझी विनंती.
आलेलं आहे, काय सांगणार याच्या बाबतीत आपण?
आम्हाला आमचे नेते, तरुण तडफदार युवकांचं नेतृत्व करणारे आणि मतदारसंघ नव्हे तर जिल्हा विकासाकडे नेणारे आमचे राजेदादा विटेकर यांच्या नेतृत्वाखाली आमचा राष्ट्रवादी पक्षाच्या पॅनलच्या सर्व उमेदवारांचे अर्ज काल सोनपेठमध्ये झाले, आज पाथरीमध्ये झाले. त्यामुळं आम्हाला त्यांच्या कामावर आमचे पक्षाचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर असतील किंवा आदितीताई तटकरे असेल, या सर्वांच्या कामाची पद्धत आणि लोकांना न्याय देण्याची भूमिका यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आणि आमचे आमदार आतापर्यंत तुम्ही पाहिले, त्यांना एक वर्षपूर्ती झाली, त्या वर्षापूर्तीत त्यांनी किती कामाचा त्यांचा सपाटा होता. राज्यात अजितदादा आणि आपल्या मतदारसंघात राजेशदादा, राजेशदादा हे अजितदादाच्या तालमीत.